हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा, दीपा ब्युटी केअरमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला पाडव्याच्या खास दिवशी साधा आणि झटपट मेकअप कसा करायचा हे दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता सुरू करूया. पाडव्याचा सा पाडव्यासाठी साधा आणि झटपट मेकअप, सोपा makeup look, Deepa beauty care. पाडव्याच्या खास दिवशी फटाफट आणि साध्या पद्धतीने सुंदर दिसायचे का? या व्हिडिओमध्ये तुम्हाला सहज आणि कमी वेळेत होणारा सिम्पल मेकअप लुक दाखवला आहे. घरातील सहज उपलब्ध प्रॉडक्ट्सवरून तुम्ही हा लुक तयार करू शकता. चॅनलला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया. मेकअप सुरू करण्याआधी चेहरा स्वच्छ धुवून मॉइश्चरायझर लावून घ्या. यामुळे मेकअप स्मूथ बसतो. हलका प्रायमर लावल्यास मेकअप दीर्घकाळ टिकतो. प्रथम तर मी मॉइश्चरायझर घेतले आहे लावायला. पूर्ण चेहऱ्याला मॉइश्चरायझर थोड्या स्किनवरती अप्लाय करायचे आहे. साधा आणि झटपट झटपट मेकअप कसा करायचा हे दाखवले आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. प्रथम व्यवस्थित मॉइश्चरायझर लावून घेतले आहे. मॉइश्चरायझर लावल्यानंतर दोन मिनिटे मॉइश्चरायझर स्किनमध्ये ऑब्झर्व होऊन द्यायचे आहे. त्यानंतरच फाउंडेशन घ्यायचे आहे. येथे मी मॅकचे फाउंडेशन लावलेले आहे. फाउंडेशन पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचे आहे. त्यानंतर ॲब्रोनला आणि डोळ्यांच्या पापण्यांना लागलेले फाउंडेशन मी कॉटनच्या कपड्याने पुसून घेतले आहे व ॲब्रो साफ केलेले आहेत. त्यानंतर घेतलेले आहे कॉम्पॅक्ट पावडर, जी सगळ्यांकडे उपलब्ध असते, त्यामुळे साधा सिंपल मेकअप तयार होऊ शकतो थोड्या प्रॉडक्टमध्ये आपला. पूर्ण चेहऱ्याला कॉम्पॅक्ट पावडर लावून घ्यायचे आहे.
पाडव्याचा सिम्पल मेकअप लुक, फक्त पाच मिनिटात सुंदर दिसा. मी आंबाडा घातलेला आहे व आंबाड्याला गजरा लावलेला आहे. घाई गडबडीच्या वेळेत आपल्याला आवरायला वेळ नसेल तर हा दहा ते पंधरा मिनिटात पूर्ण साडी, आंबाडा आणि मेकअप आपला तयार होऊ शकतो, मेकअप लुक. त्यानंतर घेतलेले आहे मी काजळ. काजळनीच मी ॲब्रोला शेप दिलेला आहे काजळ पेन्सिलने. तुम्ही पाहत असाल इथे माझ्या ॲब्रो दाट नाही आहेत, त्यामुळे मी हा शेड वापरून दाट दा कलर करून घेतलेला आहे. त्यानंतर हलक्या कॉटनच्या कपड्याने आपल्याला थोडासा कलर फेंट करून घ्यायचा आहे ॲब्रोचा. जे आपण काजळ लावून डार्क केलेला आहे तो कलर फेंट करायचा आहे थोडा. व्हिडिओमध्ये बघा आता मी कसा केलेला आहे. जास्त पण डार्क एकदम असं उठून दिसतं, त्यामुळे थोडा फेंट कलर केलेला आहे मी. त्यामुळे एकदम नॅचरल ॲब्रो वाटतात, जसे की आपण कलर वगैरे किंवा ॲब्रोला शेड दिला असे वाटत नाही, नॅचरल ॲब्रो दिसतात. त्यासाठी कॉटनच्या कपड्याने थोड्या हलकासा कलर फेंट करून घ्यायचा आहे. आणि हा बघा फायनल लुक आपला नंतर ॲब्रोचा कलर फेंट केल्यानंतर. त्यानंतर मी काजळ लावून घेतलेले आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही काजळ लावू शकता, डार्क किंवा फेंट. मी इथे थोडे फेंटच लावलेला आहे. नॅचरल लुक दिसतो आपला हा, जास्त डार्क मेकअप दिसत नाही. पाडव्याचा सिम्पल मेकअप लुक. त्यानंतर काजळ पसरू नये म्हणून मी कॉटनच्या कपड्याने खाली पसरलेले काजळ पूर्ण पुसून घेतलेले आहे डोळ्यांच्या खाली. सोप्या मेकअपसाठी हलकासा शेडचा वापर करा.
काजळ डोळ्यांना आकर्षक लुक देतो. त्यानंतर घेतलेली आहे मी पाउन्स पावडर. आता मी कॉम्पॅक्ट पावडर अगोदर लावलेली आहे, तरी पण मी पाउन्स पावडरवरून थोडीशी लावलेली आहे, कारण आपल्या चेहऱ्यावरती घाम वगैरे येऊ नये व आपला मेकअप खराब होऊ नये यासाठी मी हलकी थोडीशी पाउन्स पावडर अप्लाय केलेली आहे, जेणेकरून आपला मेकअप परफेक्ट दिसतो आणि व्यवस्थित सेट होतो. त्यानंतर घेतलेली आहे मी लिपस्टिक, जी क्रीम कलरमध्ये आहे. हा पिंक कलर आहे, डार्क पिंक कलर आहे. आता आपल्या ओठांच्या शेपनुसार डार्क शेडमध्ये लावून घ्यायची आहे. प्रथम तर अप्पर अप्पर लिपला घ्यायची आहे लावून, त्यानंतर डाऊन लिप आणि साईडला हलका असा शेड द्यायचा आहे साईडला, आणि बाहेरच्या साईडून आलेले कॉटनच्या कपड्याने असे पुसून घ्यायचे आहे, त्यामुळे आपली लिपस्टिक जास्त पसरलेली वाटत नाही. अप्पर साईडला मी थोडी डार्क कलर केलेला आहे अजून. हा बघा आता फायनल लुक लिपस्टिकचा. आणि त्याच लिपस्टिकच्या क्रीम कलरने मी गालांना नैसर्गिक चमक देण्यासाठी हलका पीच किंवा पिंक ब्लश केलेला आहे. ओठांसाठी न्यूड किंवा हलकी गुलाबी लिपस्टिक वापरलेली आहे. त्याच लिपस्टिकमधून मी मेकअप लुक ब्रश केलेला आहे, जो की ब्रशर ब्रशर ही हाता ब्रशच्या साहाय्याने न लावता मी बोटांच्या साहाय्यानेच टॅप टॅप केलेले आहे व एकदम नॅचरल लुक आलेला आहे. हलकंसं नोजवरतीही मी अप्लाय केलेला आहे आणि कमी प्रोडक्टमध्ये आपला हा असा मेकअप लुक तयार होतो, जास्त प्रोडक्टचीही गरज लागत नाही. त्यानंतर इथे मी टिकली घेतलेली आहे, जी मी दाखवलेली आहे ती लावणार होते, पण ते व्हिडिओमध्ये दिसत नाही आहे डार्क कलर, त्यासाठी मी नंतर चेंज केलेली आहे, तुम्ही पहा. नंतर मी डार्क चॉकलेटी कलर घेतलेला आहे.
पाडव्यासाठी साधा आणि झटपट मेकअप, सोपा makeup look, Deepa beauty care. तर पाहिलं किती पाहिलं किती सोप्या पद्धतीने आपण पाडव्याच्या खास दिवशी सुंदर दिसू शकतो. हा लुक तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा व दीपा ब्युटी केअर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कोणते प्रॉडक्ट यूज करता ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मी बिंदी वरती लावलेली होती, पण मी जागा चेंज करून पाहिली बिंदीची, तर लुक किती बदलतो आपला पहा तुम्ही. नंतर मी फायनली ह्याच जागी बिंदी सेट केलेली आहे, जी माझ्या चेहऱ्याला सूट होते. आणि डार्क चॉकलेटी कलरमध्ये मी बिंदी लावलेली आहे, जेणेकरून ती व्हिडिओत दिसेल. तर कमेंट करायला विसरू नका. कमेंट करून सांगा तुम्ही कोणते प्रॉडक्ट वापरता आणि कसे मेकअप करता, कोणत्या प्रॉडक्ट मेकअपसाठी यूज करता. दहा ते पंधरा मिनिटात हा लुक तयार.